29 ऑगस्ट रोजी manojjarange Patil यांनी पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने आगेकूच करण्याचा निर्धार जाहीर केलेला आहे आणि एकूणच मराठ्यांची या आधी मुंबईत जाऊन फसवणूक झालेली आहे. यावेळी पुन्हा एकदा manojjarange Patil वातावरण तापवत आहे. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये देवेंद्र फडणवीसांनी मात्र या सगळ्या मोर्चाची स्ट्रॉंग फिल्डिंग लावलेली आहे. एकूणच हा मोर्चा निघणारच नाही, निघाला तर मुंबईला पोहोचणार नाही आणि मुंबईला पोहोचला तरी जरांगेंच्या हाती काही लागणार नाही, अशाच प्रकारची फिल्डिंग सध्या देवेंद्र फडणवीसांनी लावलेली आहे. नेमकी फडणवीसांनी काय फिल्डिंग लावलेली आहे, मराठ्यांचं वादळ फडणवीस कसं रोखणार आहेत, manojjarange Patil हे कोणते डाव टाकणार आहेत, सविस्तर समजून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. एकूणच मित्रांनो, मागील 25 वर्षांपासून, साधारणतः 35 वर्षांपासून आपण म्हणू शकतो, 35-40 वर्षांपासून मराठ्यांचा आरक्षणाचा लढा चालू आहे. मागच्या 20 वर्षामध्ये हा लढा जास्त त्वेषाने लढला जातोय. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मराठा समाजाची भूमिका आहे आणि या सगळ्या गोष्टींनंतर साधारणतः 10% SEBC हे आरक्षण मराठ्यांना मिळालेलं आहे. याच्या आधी मराठ्यांना आरक्षण मिळालेलं होतं, परंतु ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा काँग्रेसने मराठ्यांना आरक्षण दिलं, ती निव्वळ फसवणूक होती. दुसऱ्या वेळी फडणवीसांनी आरक्षण दिलं, ते हायकोर्टात टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा ते आरक्षण बोंबलत गेलंय. त्याच्यानंतर आता तिसऱ्यांदा मराठ्यांना आरक्षणाचं पाणी लावण्यात आलेलं आहे. एकूणच मराठ्यांचा या 10% आरक्षणावरती विश्वास नाही आणि त्याच्याचमुळे आम्हाला OBC मध्ये घाला आणि त्याच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, ही मनोज जरांगेंनी भूमिका घेतली. आता ही भूमिका योग्य आहे की अयोग्य आहे असा जर आपण विचारला तर ती भूमिका 100% योग्य आहे. त्याचे कारण नीट समजून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची भूमिका मांडताना जेव्हा संविधान सभेमध्ये काही युक्तिवाद केलेला होता, काही प्रश्नांची उत्तरं दिलेली होती, त्याच्यामध्ये असं होतं की कुठल्याही जातीच्या लोकसंख्येच्या 50% एवढं आरक्षण देता येतं. आणि जर हा हिशोब जर लावला तर भारतातली सगळी लोकसंख्या म्हणजे सगळ्या जाती जरी आरक्षणात गेल्या तरी सुद्धा आरक्षण हे 50% वरती जाऊ शकत नाही. म्हणजे साधं गणित घ्या, एखादी जात जर 5% असेल तर त्याला किती टक्के आरक्षण दिलं पाहिजे? 2.5%. एखादी जात जर 10% असेल तर त्याला किती आरक्षण दिलं पाहिजे? 5%. परंतु अर्थात इंदिरा सहानी केसच्या वेळी कोर्टाने जेव्हा 50% आरक्षण देऊ शकतो असा निकाल दिला, म्हणजे त्याच्यावरती जाऊ शकत नाही, त्यावेळेस इथल्या भंगार आणि नाकर्त्या नालायक आणि भ्रष्टाचारी राजकारण्यांनी 50% आरक्षणाची लिमिट संपवून टाकली. म्हणजे कुठल्याही जातीची योग्य जनगणना न करता आरक्षणाची खिरापत नालायक लोकांनी या राज्यामध्ये वाटलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. ती कुणी वाटली, काय वाटली हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळं आता त्याच्याबद्दल बोलून फायदा नाही. आता आपल्याला मूळ प्रश्नावरतीच बोलावं लागेल. तर मूळ प्रश्न हा आहे की 50% वरती आरक्षण जाणार नाही. जर सगळ्या जातींना, सगळ्या म्हणजे ब्राह्मण, जैन, सिंधी, मारवाडी, मुस्लिम जे असतील नसतील सगळ्यांना जरी आरक्षण दिलं तरी आरक्षणाची मर्यादा ही 50% वरती ओलांडल्या जाऊ शकणार नाही. उर्वरित जे ओपन कॅटेगरीमध्ये राहतील त्यामध्ये जर 10% EWS जर दिलं तर तो आकडा 60% होईल. म्हणजे ते ओपन मधलेच EWS आहे, त्याच्यामुळे त्याला काही फरक नाही पडत. म्हणून ते सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आरक्षण आहे समजून घेण्याचा मुद्दा आहे खरं तर, कारण ते ओपन मधलेच आहे, EWS मध्ये काही कॅटेगरीचे लोक नाही जाणार आहे, बरोबर ना. तर एकूणच नीच आणि नालायक पद्धतीने आरक्षणाची खिरापत यांच्या बापाच्या खिशातून वाटण्याऐवजी आपल्यासारख्या गरिबांच्या खिशातून यांनी वाटलेली आहे, हा मूळ प्रश्न आहे. मग आता प्रश्न हा आहे की यांनी तर 50% संपून टाकलं, 10% EWS आलं की झालं 60, दिव्यांगांचं आरक्षण त्याच्यामध्ये 2% आहे की झालं 62, आणि SEBC 10 म्हणजे 72% आरक्षण झालं. म्हणजे जे समाज गोरगरीब होते पहिल्यांदा त्यांना काहीतरी भेटलं आणि त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती कमवून त्यांनी आता म्हणजे इन्कमची मर्यादा पार पाडली, ते आता ओपनमध्ये जाणार आहे, कारण त्यांना नॉन क्रिमिलेयरची अट लागू आहे. OBC असेल, SEBC असेल, सगळ्यांना. आता त्या केसमध्ये तुम्ही कुठल्याही जातीचे असा SC ST सोडून 28% तुमच्या पोरांना लढावं लागणार आहे. उद्या जर हे पोरं किंवा यांची पुढची पिढी दगड घेऊन जर तुमच्या मागे जर लागली तर याला जबाबदार तुम्ही असाल. म्हणजे एकूणच आरक्षणाची चुकीची पद्धतीची मांडणी आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये झाली. मग मनोज जरांगे पाटील बोलता ही भूमिका योग्य आहे की आरक्षण हे 50% आतच पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या जातींना जरी आरक्षण दिलं तरी आरक्षणाची मर्यादा ही 50% वरती. मी EWS ला याच्यामध्ये मोजत नाहीये, दिव्यांगांचं आरक्षण यात मोजत नाहीये. ते 12% सोडून द्या, बरोबर आहे की नाही? ते 12% सोडल्यास 62% आज म्हणजे 60% आज आरक्षण आहे, ते 60% असण्याची गरज नाही, वरचे 10% आरक्षण असण्याची गरज नाही, ते 50% आतच पाहिजे होतं. परंतु नालायक या राजकारण्यांना फक्त मतांची झोळी भरायची आहे, यांना घेणं देणं नाहीये. तुम्ही जातीपातीत भांडणं करा, खून करा, मारामाऱ्या करा, फक्त आम्हाला सत्ता द्या.
ही मानसिकता या नालायक लोकांची आहे, म्हणून जनतेची वाट लागत आहे. सत्य बोलण्याची हिंमतच नाही. बरं, ज्यांच्या ताटात पडलंय त्या जनतेला सगळं कळतंय, परंतु या नेत्यांच्या पोळ्या कशा भाजल्या जातील जर हे जर बोललेच नाही तर? म्हणून मग कोणीतरी या जातीची बाजू घेऊन पळतंय, कोणी त्या जातीची बाजू घेऊन पळतंय, एकही नेता सत्याची बाजू घेऊन पळताना दिसत नाही. जर आरक्षण पाहिजे असेल तर ते 50% आतच पाहिजे, ही स्पष्ट भूमिका महाराष्ट्रातल्या प्रत्येक जातीने घेतली पाहिजे. मध्ये ओबीसी असतील, SC असतील, ST असतील, ओपन कॅटेगरीतले असतील, सगळ्यांनी हीच भूमिका घेतली पाहिजे. उद्या जर तुमचं उत्पन्न 8 लाखांच्या वरती जर गेलं तर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये येतात आणि त्यावेळी तुमच्या पोरांनी कुठे जायचं हा प्रश्न कधी तुम्हाला पडत नाही. त्याच्यामुळे नालायकपणा थांबवून योग्य परिस्थितीवरती लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु आपल्याला हे करायचं नाही, नाहीतर या राजकारण्यांच्या पोळ्या भाजतील कशा, यांच्या पिढ्यानपिढ्या जगतील कशा, या नालायकांचे जे पुढच्या जनरेशन राजकारणामध्ये येत आहेत त्या जगतील कशा, जर आपल्या सगळ्यांचे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाले तर. जातीच्या नावावरती लोणी खाणारे हे लोक जगतील कसे, हा खरा मुद्दा आहे. त्याच्यामुळे आरक्षणाचा भांडण जे आहे ना ते या लोकांना सोडवायचंच नाहीये. आणि मग आता मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे जाण्याची घोषणा केली. घोषणा केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलंय, कारण फडणवीसांना सुद्धा हा संघर्ष हवा आहे. फडणवीसांना मराठ्यांसोबतचा संघर्ष आता गोड लागलाय, कारण मराठ्यांना जर विरोध केला तर एक गठ्ठा ओबीसीचं मतदान हिंदुत्वाच्या नावावरती आपल्याला भेटतं. मराठ्यांमध्ये 70% मराठा हे कट्टर हिंदू आहे, त्यांना आपल्याशिवाय पर्याय नाही आहे. म्हणजे एकूणच आपलं राजकारण परफेक्ट चालतं. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी काय उत्तर दिलंय, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पोलीस बघून घेतील. याचा अर्थ पोलिसांना स्पष्ट सूचना आहे की याचा गेम वाजवा, हा जो मोर्चा निघणार आहे याचा गेम वाजवा. हा मोर्चा सुरुवातीला आता सदावर्ते सारखा किडा जागी होणार आहे, तो आता कोर्टात जाणार, कोर्टात जाऊन म्हणणार की हा मोर्चा निघाला नाही पाहिजे, बरोबर. ते जर समजा तिथून मोर्चाची परवानगी मिळालीच तर हा अनापशनाप बोलून या मोर्चाला कसं कसं चुकीचं वळण लागेल याचं सगळं बघितलं जाईल. ते लक्ष्मण हाके सारखं असेल, अजून कोणी असतील, हे नंतर लोक काय करणार, या मोर्चाच्या विरुद्ध बोलणार. मी हे का बोलतोय, कारण या राजकीय लोकांना संघर्ष हवा आहे. आणि संघर्ष जर निर्माण झाला, आता लक्ष्मण हाके काय ते त्यांच्या स्वार्थासाठी बोलतात, कारण त्यांना त्यांची रोजीरोटी चालवायची आहे. अर्थात ते कोणाच्या तरी बाजूनी जर बोलले नाही तर परिणाम काय होणार आहे, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न येणार आहे. त्याच्यामुळे लक्ष्मण हाकेंना आपण चूक म्हणू शकत नाही, तो बिचारा त्याचा पोट पाणी भरतोय, बरोबर आहे की नाही. म्हणजे आपल्या राज्यामध्ये अनेक लोक आहे जे काय काय विकून आपलं पोटपाणी भरतात, तसं हा पण याची बुद्धी, याचे शब्द, याचं तोंड विकून हा पोट भरतोय. त्याच्यामुळे अशा प्रकारचे लोक या मोर्चाच्या विरुद्ध बोलतील, अर्थात पुन्हा एकदा घेणं न देणं मराठा ओबीसी वाद पेटेल आणि या मोर्चाची जी काही ताकद आहे ती डेसिपेट होण्याचं काम या सगळ्या गोष्टींमधून होईल. आणि मग हा मोर्चा जेव्हा मुंबईमध्ये पोहोचेल तेव्हा जरांगेंची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली राहील. एका बाजूने ओबीसींचा आलेला दबाव, आलेला म्हणजे तो आणण्यात आलेला दबाव, दुसऱ्या बाजूला पोलिसी कारवाई, तिसऱ्या बाजूला जरांगेंवरती मराठ्यांचा एक प्रकारचा दबाव, आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम काय होणार आहे तर पुन्हा एकदा मराठ्यांच्या हाती गाजर दिल्या जाणार आहे. अशाच प्रकारचं सध्या तरी चित्र आहे. आता या सगळ्या गोष्टींवरती जरांगे पाटील नेमके काय डाव टाकतात, जरांगे पाटील या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कशी झेलतात, जरांगे पाटील या सगळ्या परिस्थितीतून, या सगळ्या संकटातून कसा मार्ग काढतात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्षात येईलच. परंतु सध्या तरी कुठल्याही नेत्याला समाजांमध्ये भांडणं नाहीच आहेत, समाजांमध्ये भांडणं नाहीच. सगळे समाजातील लोक आजही तितक्याच गुन्ह्यागोविंदाने राहत आहेत. समाजातील भांडणं फक्त या नेत्यांच्या राजकीय चष्म्यातून दिसत आहेत. समाजातील भांडणं फक्त या नेत्यांच्या राजकीय स्वार्थातील चष्म्यातून दिसत आहेत. फक्त यांनाच वाटतंय की ओबीसी, मराठा आणि बाकीच्या जातीपातीमध्ये भांडणं चालू आहे, फक्त यांनाच हे सगळं वाटतंय आणि यांच्यामुळे मीडियाला वाटतंय, परंतु असं काहीही नाही आहे. सगळे समाज आजही महाराष्ट्रामध्ये गुन्ह्यागोविंदाने राहतात. सगळ्यांना माहिती आहे की जे काही होईल ते आपल्याला मान्य करावं लागेल. शेवटी हा लोकशाही देश आहे, कायद्याने संविधानाने चालणारा हा देश आहे. याच्यामध्ये जे योग्य असेल ते योग्य व्हायला पाहिजे, जे नसेल ते नाही व्हायला पाहिजे. ही भूमिका सगळ्या समाजांना माहिती आहे. परंतु जर सगळंच जर बरोबर झालं तर नेत्यांनी बोंबा मारायच्या कोणाच्या नावानी, नेत्यांनी रडायचं कोणाच्या नावानी, नेत्यांनी भिका मागायच्या कोणाच्या नावानी, कोणाच्या मतदानाच्या भरोशावर महामंडळ मिळवायची, कोणाच्या लोकसंख्येच्या भरोशावरती, कोणाच्या मतांच्या भरोशावरती आपल्या राजकीय स्वार्थाच्या पोळ्या भाजायच्या, हा सगळा प्रश्न या लोकांना पडलेला आहे आणि म्हणून हे जातीपातीमध्ये भांडणं लावणार आहेत. एकूणच आरक्षणाचा प्रश्न हा गंभीर बनलेला आहे. याला जोपर्यंत योग्य जनगणना आणि योग्य वाटप होणार नाही तोवर हा आरक्षणाचा प्रश्न जरांगे पाटील मुंबईत गेले काय किंवा काही झालं काय हे सुटणार नाही. आणि हे सोडण्यासाठी हे जे जातीपातीमध्ये भांडणं लावणारे जे राजकारणी आहे यांना जोपर्यंत जनता धडा शिकवत नाही, जोपर्यंत यांच्या मागे दगड घेऊन पळत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटू शकत नाही.
हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, सगळ्या समाजातील स्तरांपर्यंत पोहोचवा, कारण समाजांमध्ये भांडणं नाही आहे, भांडणं ही नेत्यांमध्ये आहे आणि ते आपल्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत असतात. आजही जर मराठ्यांची लोकसंख्या 20% भरत असेल आणि त्यातले 15% जर मराठे श्रीमंत असतील तर मराठ्यांना आरक्षण देऊ नका. आजही जर मराठे आरक्षणाला पात्र नसतील, तेवढे ते श्रीमंत असतील तर आरक्षण देऊ नका. परंतु योग्य मोजमाप, योग्य अभ्यास, योग्य सर्वे, योग्य छाननी हे तर करा. त्याच्याशिवायच जर आपण एवढा आकांड तांडव करणार असाल, वेगवेगळ्या समाजांना एकमेकांच्या विरोधात उभं करणार असाल, राजकीय स्वार्थासाठी हे करणार असाल तर हे खपवून घेतल्या जाणार नाही या महाराष्ट्रामध्ये. हा संदेश आता जनतेने देणं गरजेचं झालेलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.